नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना एक चविष्ट आणि मस्त अशी खमंग रेसिपी बनवतोय. आता चविष्ट आणि खमंग रेसिपी म्हणलं की कोणती रेसिपी तुमच्या डोळ्यासमोर येते? तर माझ्या तर ना बटाट्यांच्या काचऱ्यांची भाजी रेसिपी समोर येते. ही भाजी ना अगदी साधी सोपी आहे, कोणतेही मसाले लागत नाही, अगदी मस्त केन झटकीपट बनते. माझी स्वतःची फेवरेट रेसिपी आहे. माझी आत्या ही रेसिपी बनवायची आणि तिच्याकडून मी ही रेसिपी शिकली आहे. आणि ही रेसिपी ना टिफिनला असू देत, ऑफिससाठी असू देत किंवा घरच्या घरी ना अगदी मस्तपैकी बनणारी रेसिपी आहे. चला तर मग अशी साधी सिंपल अशी झटपट रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी सुरुवातीला इथं बघा आता मी 2 ते 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले. हे बटाटे स्वच्छ धुवून घेतले. यावरची जी साल आहे तर ती साल काढून घ्यायची. बरेच जण सालीसकट पण ही भाजी करतात. तुम्हाला कशी आवडते यावरती तुम्ही साल काढू शकता किंवा तशीच ठेवू शकता. आता त्यानंतर बटाटे आपण चिरून घेणार आहोत. आता बटाटे बरेच जण वेगळ्या प्रकारे देखील चिरतात. काचऱ्यांची भाजी करताना मी तर शक्यतो असे गोलाकार आणि पातळ काप असणारे बटाटे चिरून घेते. तुम्ही हवं तर हे चौकोनी काप असणारे पण बटाटे चिरू शकता किंवा जो आकार तुम्हाला आवडतो त्याप्रमाणे तुम्ही बटाटे चिरून घेऊ शकता. आता बटाटे चिरून झाले की ते लाल पडू नयेत म्हणून पटकन अशा पद्धतीनं पाण्यामध्ये टाकायचे, त्यामुळे बटाटे अजिबात लाल पडत नाहीत. आता हे एका साईडला ठेवूयात. आता त्या भाजीसाठी इथं मला 2 मध्यम आकाराचे कांदे लागणार आहेत आणि हे कांदे पण आता आपण बारीक चिरून घेणार आहोत. माझी आत्या मला नेहमी सांगायची की जर आपण भाजीसाठी कांदा घेतोय तर तो मध्यम आकाराचा चिरून घ्यायचा आणि जर नाश्त्यासाठी घेणार असो तर तो अगदी बारीक चिरून घ्यायचा. ह्यावर देखील भाजीची किंवा नाश्त्याची चव थोडीशी अवलंबून असते, त्यामुळे तुम्ही पण ही टीप नक्की जरूर लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला अशाच टिप्स जर ऐकायच्या असतील तर मला कमेंट करून सांगा, मी टिपसाठी वेगळा व्हिडिओ देखील नक्की बनवेन. कांदा चिरून झाला, आता आपण कोथिंबीर पण बारीक चिरून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता सगळं चिरण झाल्यानंतर एका कढईमध्ये बघा मी 1 मोठा चमचा इतकं तेल घातलं. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आता आपण 1 चमचा इतके मोहरी घालतोय. मोहरी चांगले असे फुलले गेले की कढीपत्त्याची एक 7 ते 8 पानं घालायची आणि त्यानंतर हा चिरून घेतलेला कांदा घालायचा. आता कांदा आपण हलका गुलाबी होईपर्यंत परतवून घेणार आहोत. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला मसालेदार किंवा ग्रेव्हीदार भाज्या नको वाटतात, अगदी साधी सिंपल कमी तेलातली कमी मसाल्यातली भाजी असावी असं वाटतं, त्यावेळी नक्कीच ही रेसिपी बनवू शकतो. आता कांदा बघा हलका गुलाबी झाला, यामध्ये पाव चमचा इतकी मी हळदपूड टाकली आणि ती पण चांगली कांद्यासोबत मिक्स करून घ्यायची. आता काचऱ्या बनवण्याची पद्धत पण ना बऱ्याच जणांची वेगवेगळी असू शकते. मी माझ्या आत्याने दाखवलेली पद्धत तुम्हाला दाखवते. आता हळद चांगली मिक्स झाली की जे बटाटे आपण पाण्यामध्ये ठेवले होते तर ते बटाटे अशा पद्धतीने पाणी नितळून घालून घ्यायचे.
संपूर्ण बटाटे आपण अशा पद्धतीनं कांद्यासोबत घालून ना 1-2 मिनिटं ना मध्यम गॅसवरती परतून घेणार आहोत. आता आपण बटाटे चिरताना गोलाकार आणि पातळ एकसारखे चिरले, त्यामुळे जेव्हा ही भाजी शिजेल ना तेव्हा ती एकाच वेळी सगळ्या बटाट्याची कापं चांगली शिजली जातील. जर तुम्ही एखादी फोड थोडी मोठी आणि एखादी फोड जर पातळ चिरली असेल ना तर बटाटा लवकर एकसारखा शिजत नाही. आता बरेच जण ना काचऱ्या करताना याच्यावरती झाकण ठेवतात, पण मी झाकण न ठेवताना अशा पद्धतीनं परतून परतूनच ही भाजी करून घेते. साधारणपणे एक 6 ते 7 मिनिटं ही भाजी व्हायला लागतात. आता 5 ते 6 मिनिटं झालेत. आता आपण ना वरून असे चवीनुसार मीठ घातलं आणि ते पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. बटाट्याच्या भाजीला थोडं मीठ कमी घालावं, कारण बटाट्यांना फार जास्त मीठ लागत नाही. आता बघा हे सगळं मी चांगलं मिक्स करून घेतलं. आता मुलांसाठी भाजी बनवताना तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरची पण स्किप करू शकता. मी अशाच पद्धतीनं पिवळ्या बटाट्याची भाजी करते किंवा हवं तर ना तुम्ही मस्तपैकी लाल तिखट पण घालू शकता. 6 ते 7 मिनिटांनंतर बघा बटाटे अगदी छान शिजलेले आहेत, ते छान असे तुटतात, अगदी गिलकाही झालेले नाही आहेत आणि अगदी मस्त असे छान शिजले गेलेले आहेत. अशा पद्धतीनं कचऱ्यांची भाजी असेल ना तर ती खूप छान लागते. फार जर बटाटे अगदी गिलका झाले ना तर खायला छान लागत नाहीत. तर मस्त अशी काचऱ्यांची भाजी तयार झाली. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आणि गॅस बंद करून घेतला. आता पटापट इथं बघा मी फुलके लाटून घेते. ह्या बटाट्यांच्या काचऱ्यांसोबत फुलके, चपाती, रोटी, पराठा किंवा मग भाकरी अगदी मस्त लागते. मी ना वरण भातासोबत पण अशा मस्तपैकी ह्या काचऱ्यांची भाजी करते. तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने काचऱ्याची भाजी करतात हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला कळेल की तुमच्याकडे कोणकोणत्या पद्धतीने ही भाजी बनवली जाते. आता मस्तपैकी असे गरमागरम टम्म फुललेले पराठे आणि छान अशी गरमागरम आत्ताच केलेली अशी ही बटाट्यांच्या काचऱ्यांची भाजी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. टिफिन असू देत, ऑफिससाठी असू देत किंवा मग घरी खाण्यासाठी अगदी मस्त ही रेसिपी आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कमेंटद्वारे कळवा. मी तुम्हाला ही भाजी खाऊन देखील दाखवते, जेणेकरून मला तुम्हाला सांगता येईल की ही भाजी किती छान आणि अगदी परफेक्ट बनलेली आहे. लाजवाब झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची ही बटाट्यांच्या काचऱ्यांची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब पण करा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून पाहता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूत एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.